नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे जाण्यासाठी पायी पालखी सोहळ्याला वाडा व इतर तालुक्यातून सुरुवात. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर सर्व भाविकांचे तसेच वारकरी संप्रदायाचे एक श्रद्धेचे मोठे आशास्थान आहे. दरवर्षी लाखो वारकरी संप्रदाय पायी दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून आपल्या आराध्याला भेटी घेण्यासाठी जात असतात. त्याप्रमाणे शेडगाव, भिवंडी तालुका व डोंगस्ते आणि आजूबाजूचे गाव वाडा तालुका ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर अशा या दोन्हीही दिंडी सोहळ्यासाठी मार्गस्थ होत असतानाच या सर्व भाविकांची दुपारच्या भोजनाची व्यवस्था समाजसेवक चंद्रकांत मलबारी व मलबारी परिवार यांच्याकडून करण्यात आली. तसेच सतत 15 वर्षे ही सेवा निस्वार्थपणाने करतात. त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक व वारकरी परिवार या दिंडी सोहळ्याला उपस्थित होते. 19 जानेवारीला निघालेला हा दिंडी सोहळा 26 जानेवारीला श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे पोहोचणार आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
आज आपल्यासोबत आहेत दाभाड शेडगाव ही दिंडी शेडगाव ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर अशी प्रस्थान करते. महाराज, तुमचं प्रथमतः मी इंडिया न्यूज 28मध्ये स्वागत करतो. तुम्ही जेव्हा घरून निघता आणि कशा प्रकारे कोण कोण अन्नदाते तुम्हाला सहकार्य करतात, कोण अन्नदान करते, इतर सेवा देतात, तर त्याबद्दल तुम्ही सांगाल काय? किती वर्षापासून दिंडी चालते तुमची?
रामकृष्ण हरी. आज गत्यंतर 15 वर्ष पूर्ण होते दिंडीसाठी. आमच्या रस्त्याला आम्हाला सर्व मंडळी वेळोवेळी आमच्या जागेवर चहा पाणी, पाण्याची, जेवणाची सर्व प्रकारे व्यवस्था करतात. तसेच वाड्यातले मलबारी परिवार यांच्यातर्फे आम्हाला सुरुवातीपासून भरपूर सहकार्य मिळाले आहे. त्यांचं जे भोजन आम्हाला आज 15 वर्ष पूर्ण झालेत, याच्या पुढं पण आम्हाला देत राहतील. आज इकडं पण आम्हाला ते हिच्या पुढं पण गेल्यानंतर आम्हाला वेळोवेळी जागच्या जागेवर आम्हाला जेवणा वगैरे मिळतात आणि लोकांचा भरपूर मस्त प्रतिसाद असतो.
म्हणजेच चंद्रकांतजी मलबारी साहेब यांच्याकडून तुम्हाला आज 15 वर्षापासून सेवा चालू आहे.
हो हो.
त्याबद्दल तुम्ही त्यांचे धन्यवाद मानता.
धन्यवाद मानतो.